मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मार्केट थोडंसं प्लस झालेलं आहे, फ्लॅट म्हणायला हरकत नाही. तर बघू मार्केटचं काय हाल आहे. तर सेन्सेक्स हा 141 अंकानं प्लस झालेला आहे, 0.18% आणि निफ्टी 51 अंकानं प्लस झाला आहे, 0.22%. निफ्टी बँक 385 अंकानं प्लस झालेली आहे, 0.75%. निफ्टी मिड कॅप हा 522 अंकानं प्लस झाला आहे, जवळपास 1% म्हणायला हरकत नाही. अस्थिरतेच्या दरम्यान बाजार वाढीवर बंद झाला. सेन्सेक्स आणि निफ्टी वर बंद झालेले आहेत. भारतीय शेअर बाजार आज 20 जून रोजी सौम्य चढ उतारानंतर हिरव्या रंगात बंद झाले. सेन्सेक्स हा 141 अंकांनी वाढला तर निफ्टी 23,500च्या वर बंद झाला. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत एका दिवसात 1.91 लाख कोटी रुपयाची वाढ झाली. म्हणजे आज पोर्टफोलिओ बऱ्याच लोकांचा प्लस असेल, काही लोकांचा मायनससुद्धा असू शकतो, कारण मार्केट हे जवळपास फ्लॅट आहे. आज आपण बघणार आहोत एक प्रश्न जयेश सागर यांचा, इथं नाव बघू शकता. यांचं काय म्हणणं आहे, तर यांचं म्हणणं आहे की IRB infra विषयी माहिती सांगा सर. ते म्हणतात की माहिती खूप छान देता सर, धन्यवाद. तर त्यांनासुद्धा माझ्या धन्यवाद. तर IRB infra याविषयी माहिती बघू. तर ही कंपनी IRB infra इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये काम करते. 65.60, 65 रुपये 60 पैशावर ही ट्रेड करत आहे. 39,000 करोडचं मार्केट कॅप ह्या कंपनीचं पाहायला मिळते. P 65 आहे, ROC 9, ROE 4, म्हणजे दोन्हीही हे कमी आहेत. फेस व्हॅल्यू 1 आहे, मायनस प्रॉफिट ग्रोथ पाहायला मिळते. 34ची प्रमोटर होल्डिंग या कंपनीची आहे. इथं बघितलं तर EPS वाढत नाहीत, याचाच अर्थ कंपनी प्रॉफिट जनरेट करत नाहीत. इथं प्रॉफिट जनरेट करत होती त्यावेळेस EPS हे चांगले वाढलेले आपल्याला बघू शकता. पण 2020पासून कंपनी EPS वाढत नाहीत, म्हणजे कंपनीचे प्रॉफिट वाढत नाहीत आणि PE एकदम ऑल टाईम हायवर ट्रेड करत आहे, म्हणजे कंपनी ही रिस्की आहे. सध्या ह्याच्यामध्ये केलेली गुंतवणूक ही कंपनी भविष्यामध्ये जर मायनस झाली तर आपले पैसे अडकून पडू शकतात, असं चार्टवरून दिसत आहे. इथं बघा, सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथ जर बघितली आपण तर प्रॉफिट ग्रोथ -14% चालू वर्षामध्ये, 10 वर्षाची 3%, 5 वर्षाची -6 आणि 3 वर्षाची फक्त 74 पाहायला मिळते. आणि सेल्स ग्रोथही सिंगल डिजिट आपण इथं पाहू शकतो, 3 वर्षाची 12 आणि चालू वर्षामध्ये 16. म्हणजे ही कंपनी आपल्याला पैसा बनवून देऊ शकत नाही, कारण 10 वर्षाचा फक्त 12% CAGR आहे, 5 वर्षाचा 46, जो की इथं 5 वर्षाचा -6% प्रॉफिट ग्रोथ आहे, तर CAGR 46% दिला आहे. म्हणजे प्रॉफिटपेक्षा कंपनी ही जास्त चाललेली आपल्याला पाहायला मिळते. चालू वर्षामध्ये -14% आहे, तर चालू वर्षामध्ये 143% कंपनी चाललेली आहे. म्हणजे ह्या कंपनीमध्ये जर कुठं बातमी येत असेल, कोणी व्हिडिओ बनवत असेल, तर ही कंपनी भविष्यात पैसे बनवून देऊ शकते, तर कदाचित त्यांना विकायचं असू शकतंय, तर सावध राहा.
ह्या कंपनीचं रिझर्व जर बघितलं तर 13,000 करोडचं रिझर्व आहे. कर्ज 18,000 करोडचं कर्ज आहे, म्हणजे कर्जसुद्धा कंपनीवर जास्त आहे. कंपनी जवळजवळ ऑल टाईम हायवर ट्रेड करत आहे. त्यामुळं ऑल टाईम हायवर जवळ कंपनीमध्ये कधी गुंतवणूक करू नका, कारण पैसा अडकून पडू शकतो. ही कंपनी जर पुन्हा करेक्ट झाली आणि 30-40 रुपयापर्यंत आली तर आपला पैसा अडकून पडेल किंवा आपण जर टिकलो नाही तर आपण लॉसमध्ये विकू. त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य नाही असं मला वाटतंय. शेवटी निर्णय तुम्ही घ्यावा ही अपेक्षा. पुढची कंपनी आहे क्लीन सायन्स. अशा कंपन्या शोधा ज्या कंपन्या आपल्याला भविष्यामध्ये पैसे बनवून देऊ शकतात. 1444वर ट्रेड करत आहे. 3.55% वाढ ह्याच्यामध्ये झालेली आहे आणि ही कंपनी केमिकलमध्ये लीडिंग मॅन्युफॅक्चरर आहे जागतिकमध्ये. जगामध्ये ही लीडिंग कंपनी आहे. 15,339 करोडचं मार्केट कॅप बघू शकतो. 62.9 म्हणजे जवळपास 63चा PE आहे. ROC 29.5, ROE 22 आहे. एकची फेस व्हॅल्यू आहे. प्रॉफिट ग्रोथ मायनस आहे आणि 75% पूर्ण होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. बघू शकता, इथं प्रॉफिट चांगले वाढत होते म्हणून EPS पण वाढलेले आपण बघू शकता. पण मागच्या हे 4 क्वार्टरपासून प्रॉफिट कमी होत आहेत म्हणून EPS पण कमी झालेले आपण बघू शकतो, कारण केमिकल क्षेत्रामध्ये सध्या आपल्याला प्रॉब्लेम असलेले आपल्याला माहीत आहे. चीननं केमिकल स्वस्तामध्ये विकायला सुरुवात केलेली आहे, त्यामुळं आपल्या केमिकल कंपन्यांना प्रॉब्लेम चालू आहेत हे आपल्याला माहीत आहे. आणि किती दिवस चीन हे स्वस्तामध्ये केमिकल विकणार आहे? तर एक ना एक दिवस ह्या कंपन्या प्रॉफिट जनरेट करणारच आहेत. ह्या कंपन्याचं प्रॉफिट कमी झाल्यामुळं आपल्याला इथं EPS पण कमी झालेले पाहायला मिळत आहेत. मीडियन पीच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे गुंतवणुकीची आपल्याला इथं संधी पाहायला मिळते. आणि त्याबरोबर जर पाहिलं तर ही कंपनी आपल्याला इथं बघू शकता कर्जमुक्त असलेली आपण बघू शकतो. इथं बघा, ऑलमोस्ट डेप्ट फ्री, जवळपास ही कंपनी कर्जमुक्त आहे. सेल्स जर बघितले तर 241 करोडचे सेल्स आहेत इथं बघा आणि 791 करोडपर्यंत आलेले आहेत. ह्या कंपनीचे सेल्स कमी झालेले आहेत, कारण गेल्या वर्षी 936 करोडचे सेल्स होते, ते सेल्स हे सुद्धा ह्या कंपनीचे कमी झालेले आपण बघू शकतो. त्यामुळं प्रॉफिटही कमी झालेलं आहे. नेट प्रॉफिट 49 करोडचं 244 करोडपर्यंत आलेत. मागच्या वर्षी ते 295 होतं. ते आपण चार्टमध्ये बघितलं आहे की ह्या वर्षी हे प्रॉफिट कमी झालेलं आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ इथं बघा. इथं जर बघितलं तर सेल्स ग्रोथ जी आहे ती 5 वर्षाची 15% आहे, 3 वर्षाची 16% आहे. चालू वर्षामध्ये आपण प्रेशर असलेलं पाहू शकतो. आणि प्रॉफिट ग्रोथ जर बघितली तर 5 वर्षाची 20% आहे, पण ह्या 3 वर्षामध्ये कंपनी चालत नाही, म्हणून आपल्याला इथं हे 3 वर्षात 7% आणि चालू वर्षामध्ये -17% दिसते. आणि अशा वेळेत कंपनीत जर गुंतवणूक केली तर केमिकल क्षेत्र नंतर आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. मागच्या 2 दिवसापासून ही कंपनी सारखी वाढत आहे. कदाचित कुणाला माहीत झालं असेल की भविष्यामध्ये हिचे चांगले प्रॉफिट जनरेट होत आहेत म्हणून कोणीतरी खरेदी करत आहे. एखादा स्टॉक जर 3-4%, 5%, 10% वाढत असेल तर आपल्या खरेदीनं तो वाढत नाही. आपण 1, 2, 4, 5, 10 स्टॉक घेणार शेअर खरेदी करतो आणि त्याच्यानं तो स्टॉक वाढत नाही. कोणीतरी मोठी मंडळी, कालही बँकिंग क्षेत्र खूप चाललं, बँकेचे स्टॉक शेअर हे खाली लो PEवर ट्रेड करत आहेत, त्याच्यामध्येही कोणीतरी खरेदी केलेली आहे. आणि हे केमिकल्ससुद्धा आजही चाललं आहे, कालही केमिकल चाललं होतं, तर याच्यामध्ये सुद्धा कोणाची तरी खरेदी चालू आहे. त्यामुळं गाडीबरोबर नळ्याची जत्रा जर करायची असेल, म्हणजे बड्या मंडळीबरोबर आपल्यालाही फायदा करून घ्यायचा असेल तर आपल्याला असे शेअर खरेदी करावे लागतील. रिझर्व्ह जर बघितलं तर 1193 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज फक्त 2 करोडचं आहे. म्हणजे ही एक चांगली गोष्ट ह्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि क्लीन सायन्ससारखी कंपनी 44% डिस्काउंटवर मिळत आहे, इथं बघू शकता. त्यामुळं ह्या कंपनीमध्ये आणि इथं जर पाहिलं तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की जवळपास कंपनी ज्या स्पीडनं इथं पडत होती तो कमी झाला आहे, इथं पडत होती त्याच्यानंतर आता कंपनी साईडवेज चालत आहे. तर हा एक मोठा you pattern company बनवण्याचा प्रयत्न करत आहे आणि कंपनी इथून खाली येईल असं वाटत नाही. चार्ट जर बघितला तर चार्टमध्ये तुम्हाला लक्षात येईल की कंपनीचा हा बेस तयार झाला, 1, 2, 3, 4, 5, 6, जवळपास इतक्या वेळेस कंपनी ह्या ट्रेंड लाईनचा सपोर्ट घेत आहे. हा रेजिस्टन्स आहे इथं बघू शकता आणि कंपनी रेजिस्टन्स जवळ आलेली आहे. 1450वर कंपनी ट्रेड करत आहे. ब्रेकआउट दिलं तर कंपनी अजून वर जाऊ शकते. ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष देऊ शकता. पुढची कंपनी आहे टाटा टेक्नॉलॉजी. लिस्ट झाल्यापासून ही सुद्धा कंपनी आपल्याला खाली मिळत आहे. 1010वर ही कंपनी ट्रेड करत आहे. मार्केट कॅप 40,987 करोडचं मार्केट कॅप आहे, जवळपास 41,000 करोडचं. स्टॉकचा P 60चा आहे, ROC 28.3, ROE 21.9, म्हणजे दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 2ची आहे. प्रॉफिट ग्रोथ 8ची आपण बघू शकतो, 55 प्रमोटर होल्डिंग आहे. हिचे EPS बघा चांगले वाढलेले आहेत. इथं 2 क्वार्टर सेम होते, पण आता EPS हे वाढलेले आपण इथं बघू शकतो. तर ही कंपनी मीडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे. मीडियन पी 70.9चा आहे आणि कंपनी मीडियन पीच्या खाली ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो आणि एकदम खालच्या लेवलला कंपनी ट्रेड करत आहे. तर ह्या कंपनीमध्ये आपण सध्या गुंतवणूक केली तर चांगला पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते. ही कंपनीसुद्धा जवळपास कर्जमुक्त असलेली आपल्याला पाहायला मिळते.
हिचे सेल्स जर बघितले तर मार्च 2019पासूनचे सेल्स आहेत. 2942 करोडचे सेल्स 5117 करोडपर्यंत आलेले आहेत. आणि मध्येही तुम्ही बघू शकता, 2942, 2020ला 2852, जवळपास सेम सारखे सेल्स झालेले आहेत आणि कोविडचं काळ असूनही. त्याच्यानंतर 2381, इथं कमी झालेत, पण त्याच्यानंतर 3530, 4414 आणि 5117 ह्या तिन्ही वर्षी सेल्स वाढलेले आपण बघू शकतो. आणि प्रॉफिट जर पाहिलं 353, 252, 241, आता 437, 624, 679, 3 वर्ष प्रॉफिट वाढतंय तरीही शेअर आपल्याला खाली मिळत आहे. तर त्यामुळं ही गुंतवणुकीची संधी आपण समजू शकतो. Sales growth, profit growth double digit आहे, चांगली आहे, इथं बघू शकता. आणि आपल्याला इथं CAGR सुद्धा चांगला मिळणार आहे. तर ही कंपनी सध्या गुंतवणुकीची संधी आपल्याला देत आहे. रिझर्व जर बघितलं तर 3140 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 257 करोडचं कर्ज आहे, म्हणजे कर्ज कंपनीवर जास्त नाही. टाटाची कंपनी आहे. आणि डिस्काउंट जर पाहिलं तर 22.93, म्हणजे जवळपास 23 टक्क्याचं डिस्काउंट आपण बघू शकतो. जेव्हापासून लिस्ट झाली तेव्हापासून ही कंपनी अशी आणि आता अशी चालत आहे. तर ह्या कंपनीमध्ये गुंतवणुकीची संधी आहे. चार्टही बघा. चार्टमध्ये जर बघितलं तर कंपनी एकदम 1000च्या का जवळ आलेली आहे, म्हणजे सपोर्टच्या जवळ आलेली आहे. कंपनी इथं जर खरेदी केली तर आपल्याला जेव्हा ती ऑल टाईम हायवर 1400वर जाईल तेव्हा आपला पैसा हा 40% बनलेला राहील. 1000ला खरेदी केलेली कंपनी जर 1400वर गेली तर 40% प्रॉफिट आपल्याला होऊ शकतंय. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष देऊ शकता, कारण पडण्याची जी स्पीड आहे ती आता साईडवेज झालेली आहे आणि इथून कंपनी कदाचित वर जाऊ शकते. पुढची कंपनी आहे टाटाचीच टाटा एलेक्सी. ही पण कंपनी चांगली आहे. चांगला पैसा ह्या कंपनीनं सुद्धा बनवून दिलेला आहे. 7231वर ही कंपनी ट्रेड करत आहे. 45,000 करोडचं मार्केट कॅप आहे आणि 56.9, जवळपास 57चा PE, ROC 42.7, ROE 34.5, 10ची face value आहे, 4.54ची प्रॉफिट ग्रोथ आहे, 43.9चं प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. हिचे EPS चांगले वाढलेले आहेत, एकदम एक छान EPS वाढलेले आहेत या कंपनीचे. मिडियन PE जवळ कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे ही गुंतवणुकीची आपल्याला संधी आहे. मिडियन PE जर पाहिला तर 58.9चा मिडियन PE पाहायला मिळतोय आणि ही सुद्धा कंपनी आपल्याला कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. तर कर्जमुक्त कंपन्या आहेत आणि आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहेत, तर अशा कंपन्यामध्ये गुंतवणूक केलेली फायद्याची ठरू शकते. मार्च 2013पासूनचे सेल 605 करोडचे आहेत, 3552 करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट 21 करोडचं 792 करोडपर्यंत आलेलं आपण बघू शकतो. Sales growth, profit growth double digit आहे.
कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे आणि इथं 10 वर्षाला स्टॉक प्राईस CAGR म्हणजे गुंतवणूकदाराला 38% कंपनीनं पैसे बनवून दिलेत, 5 वर्षामध्ये 53% बनवून दिलेत, 3 वर्षामध्ये 26% बनवून दिलेत आणि चालू वर्षामध्ये -7, म्हणजे कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे, कारण चालू वर्षामध्ये कंपनी चाललेली नाही असं दिसतंय. तर ही कंपनी चांगली आहे. रिझर्व जर बघितलं तर 2443 करोडचं रिझर्व आहे, 225 करोडचं कर्ज आपण बघू शकतो. टाटा एलेक्सीवर डिस्काउंट किती आहे? जवळपास 30%चं डिस्काउंट इथं आपल्याला टाटा एलेक्सी देत आहे. बघा, सपोर्टवर कंपनी आहे, जवळपास सपोर्ट 7000चा सपोर्ट आहे आणि 7228वर कंपनी ट्रेड करत आहे. आपण व्हिडिओ पण मागं बनवला होता ज्यावेळेस कंपनी सपोर्टवर आली होती आणि हा रोज जर रेजिस्टन्स आहे तो दुसरा 6800चा सपोर्ट आहे आणि त्याच्या खाली कंपनी आली तर 5800चा हा सपोर्ट तुम्ही बघू शकता. कंपनी चांगली आहे, चांगला पैसा ही पण बनवून देऊ शकते. मित्रांनो, परवाच्या व्हिडिओमध्ये एक कंपनी बघितली होती आपण त्या व्हिडिओमध्ये, त्या कंपनीचं नाव होतं RACL Geartech. ही कंपनी त्यावेळेस 1056वर ट्रेड करत होती आणि आपण एकदम सपोर्टवर तिला व्हिडिओ बनवला होता त्या कंपनीचा. तर ही कंपनी आज तुम्ही बघू शकता की 12.60% वाढलेली आहे. तर अशा कंपन्या ह्या वाढत आहेत. तुमच्या पोर्टफोलिओमध्ये कंपन्या नसतील, उगं मी सांगतोय म्हणून सगळ्याच कंपन्या घ्यायच्या नसतात. जर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये त्या क्षेत्रातली कंपनी नसेल तर त्या क्षेत्रातली एखादी कंपनी तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ठेवायला हरकत नाही. तर ही कंपनी आज 12.60% वाढलेली आहे, 1176वर ट्रेड करत आहे. आपण जेव्हा पाहिली तेव्हा 1056वरती कंपनी ट्रेड करत होती. मित्रांनो, अशा कंपन्याचा अभ्यास करा ज्याची प्रॉफिट ग्रोथ, सेल्स ग्रोथ चांगली आहे आणि स्टॉक प्राईस CAGR म्हणजे गुंतवणूकदाराला तिनं किती पैसे बनवून दिलेले आहेत ते पैसे पाहूनच, म्हणजे ते टक्के पाहूनच तुम्ही गुंतवणूक करावी अशी अपेक्षा आहे. कारण 26%चा CAGR company देत असेल तरच त्याच्यामध्ये गुंतवणूक करावी. 26%चा CAGR जर मिळत असेल तर आपले पैसे 10 वर्षामध्ये 10 पट होतात. आणि अशा बऱ्याच कंपन्या आहेत जे की 26%चा CAGR बनवून देत आहेत आणि त्याच्यामध्येच गुंतवणूक करायची. 26%पेक्षा कमी CAGR असेल तर कोणत्याही कंपनीत गुंतवणूक करायची नाही. 26%पेक्षा जास्त 30%, 40%, 50% त्याच्याही पुढे देणाऱ्या कंपन्या आहेत. मग आपण कमी रिटर्न देणाऱ्या कंपनीत का गुंतवणूक करावी? आपल्याकडे एवढे पैसे नाहीत की आपण कोणत्याही कंपनीत गुंतवणूक करून बसू, तर तसं करू नका. तर 26%पेक्षा जास्त ज्याचे रिटर्न आहेत अशा कंपन्यामध्ये गुंतवणूक करा, जेणेकरून आपला पैसा पुढील 10 वर्षामध्ये 10-12 पट होऊ शकतो. तर अशा कंपनीत गुंतवणूक केली तरच आपलं भविष्य हे आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकेल. तर ह्या सगळ्या गोष्टी ध्यानात ठेवा. व्हिडिओ बघा, व्हिडिओ जर चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करत जा आणि हा व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे तर त्याच्यावर तुम्ही अभ्यास करावा अशी अपेक्षा आहे.
आणि व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा आणि तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचू शकेल की कोणती कंपनी खरेदी करायची तर. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.